अतिशय मऊसूत, पातळ, पांढरे शुभ्र आणि तोंडात टाकताच विरघळणारे नीर डोसे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. दक्षिण भारतातला म्हणजे कर्नाटक राज्यातील हे प्रसिद्ध नीर डोसे आहेत. हे एवढे मस्त मऊसूत नीर डोसे कसे बनवायचे ह्याची अचूक पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. या नीर डोसांसोबत खाण्यासाठी मी तुम्हाला नारळाचं गोड दूध कसं बनवायचं ते सुद्धा दाखवणार आहे. हे गोड दूध बनवण्यासाठी आपण अजिबात साखरेचा वापर करणार नाही आहोत, तर गूळ घालून हे दूध बनवणार आहोत. तांदळाच्या पिठाचा वापर न करता पारंपरिक पद्धतीने म्हणजेच फक्त एक कप तांदळाचा वापर करून आपण दहा ते बारा मऊ लुसलुशीत नीर डोसे बनवणार आहोत. स्वस्तात मस्त पोटभरीचा हा नाश्ता तयार होतो आणि खायला देखील तितकाच चविष्ट लागतो. चला तर मग लगेचच पाहूया पारंपरिक पद्धतीने नीर डोसे आणि नारळाचे गोड दूध कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी एका बाउलमध्ये इथे मी एक कप भरून तांदूळ घेतले आहेत. रोजच्याच वापरातले, ज्याचा आपण भात रोज घरी करतो तेच आपल्याला तांदूळ वापरायचे आहेत. इथे मी रोजच्या वापरातले कोलम, वाडा कोलम जे तांदूळ असतात त्याचाच वापर केला आहे. इंद्रायणी तांदूळ जर तुम्ही रोजच्या आहारामध्ये वापरत असाल तर त्याचा शक्यतो वापर करू नका. ज्याचा भात अगदी खूप चिकट होतो असे तांदूळ वापरू नका. बाकी कोणतेही तांदूळ तुम्ही रोजच्या वापरातले वापरू शकता. आता या तांदळामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि फक्त एका पाण्याने आपल्याला हे तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. धुताना सुद्धा फार जोराजोरात हे चोळायचे नाहीत, तर हलक्या हाताने आपल्याला चोळून घ्यायचं आहे. या तांदळामध्ये असलेला जे पांढरं पाणी आहे म्हणजे तांदळामधला जो स्टार्च आहे तो आपल्याला कमी करायचा नाही आहे, म्हणून हलक्या हाताने असे चोळून घ्यायचे आणि फक्त एका पाण्याने धुवायचे आहेत. आता ह्यातलं संपूर्ण पाणी मी काढून टाकणार आहे. आता यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि हे तांदूळ आपल्याला रात्रभर असेच भिजत घालायचे आहेत. चार ते पाच तास तुम्ही घालू शकता, पण मी सकाळी हे नीर डोसे करणार आहे त्यामुळे हे रात्रभर असेच भिजत घालणार आहे. इथे दुसऱ्या दिवशी सकाळी आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, तांदूळ मस्त असे भिजले गेले आहेत. आता या तांदळामधला आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाही, तर इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि तांदळामधलं हे भिजवलेलं पाणी न वापरता तांदूळ असे आपल्याला निथळून काढायचे आहेत आणि या मिक्सरमध्ये घालायचे आहेत. संपूर्ण तांदूळ इथे मी मिक्सरमध्ये घातले आहेत. आता त्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे. तर आपण इथे एक कप भरून तांदूळ घेतलेले, त्यासाठी आपल्याला अर्धा कप भरून ओलं खोबरं वापरायचं आहे. आता हे सुरुवातीला मिक्सरला असंच फिरवून घ्यायचं, म्हणजे नंतर ते छान असं गुळगुळीत बारीक वाटता येतं. इथे मी पाणी न घालता सुरुवातीला तांदूळ आणि नारळ वाटून घेतलेला आहे, तो असा एखाद्या चमच्याने व्यवस्थित वरखाली करून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला साधारण एक कप भरून पाणी घालायचं आहे आणि हे मिक्सरला अगदी बारीक गुळगुळीत वाटून घ्यायचं आहे.
वाटलेलं मिश्रण एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एखादं इडलीचं बॅटर कसं असतं त्याप्रमाणे हे अगदी आपल्याला गुळगुळीत वाटून घ्यायचं आहे. आता मिक्सरला जी लागलेली पेस्ट आहे त्यामध्येच आणखीन एक कप भरून मी पाणी घालणार आहे आणि मिक्सरमध्ये पुन्हा एकदा फिरवून हे पाणी ह्यामध्ये मिसळून घेणार आहे. इथे बघू शकता अगदी पातळसर आपलं हे नीर डोस्याचं मिश्रण तयार झालं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर आपण ह्यामध्ये आणखीन पाणी घालणार आहोत, पण सुरुवातीला आपण इथे दोन कप एवढं पाणी घातलेलं आहे. आता तयार केलेलं मिश्रण आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण नारळाचं गूळ घालून गोड दूध कसं बनवायचं ते बघूया. त्यासाठी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये एक कप भरून ओलं खोवलेलं खोबरं घालायचं. त्यामध्ये साधारण अर्धा कप एवढं कोमट पाणी घालून मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचं. आता इथे मी एक पातेलं घेतलं आहे आणि त्यावर एक गाळणी ठेवून त्यावर मलमलचा कापड ठेवला आहे. कोणताही कॉटनचा रुमालसुद्धा तुम्ही वापरू शकता. यामध्ये आपण वाटून घेतलेलं खोबरं घालायचं आहे आणि घट्ट पिळून जेवढा यातील रस काढता येईल तेवढा काढून घ्यायचा. आता हा उरलेला चोथा आपल्याला टाकून न देता पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला अर्धा कप कोमट पाणी घालून मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. असं हे आपल्याला तीन वेळा करायचं आहे. इथे हे मी तीन वेळा केलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता किती पाण्यासारखं यामधून दूध निघत आहे. म्हणजे संपूर्ण नारळामधला दूध आपण इथे काढून घेतला आहे. आता जो उरलेला आहे तो चोथा आहे, यामध्ये बिलकुल दूध शिल्लक नाही, हे आपल्याला टाकून द्यायचं आहे. इथे बघू शकता आपल्याला नारळाचं दाटसर असं दूध मिळालं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला पाव कप एवढं चिरलेलं गूळ घालायचं आहे. सोबतच इथे मी थोडीशी वेलची खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आहे ती घालणार आहे आणि एक छोटा तुकडा जायफळाचा यामध्ये किसून घालायचा, अगदी थोडंसं जायफळ यामध्ये किसून घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे जोपर्यंत यामधला गूळ विरघळत नाही. त्यामुळे गूळ अगदी आपल्याला बारीक सुरुवातीलाच कापून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित ह्यामध्ये विरघळला जातो. इथे बघू शकता संपूर्ण गूळ विरघळला गेला आहे. आता हे लगेचच आपण सर्व करून घेऊया. इथे आपलं नारळाचं गोड दूध नीर डोस्यासोबत खाण्यासाठी तयार आहे. आता आपण लगेचच नीर डोसे कसे बनवायचे ते बघूया. आता आपण मगाशी बाजूला ठेवलेलं मिश्रण बघूया. हे मिश्रण अजूनही थोडंसं घट्टसर आहे, त्यामुळे ह्यामध्ये आणखीन एक कप भरून मी इथे पाणी घालणार आहे. भरपूर असा पाण्याचा वापर करायचा असतो या डोस्यामध्ये. जेवढं पातळ मिश्रण बनेल तेवढे डोसे पातळ आणि मऊसूद बनतात. मी इथे तुम्हाला पळीवर सुद्धा दाखवत आहे. बघू शकता किती पातळ ह्याला लेअर आली पाहिजे, एवढं पातळ आपलं हे मिश्रण बनलं पाहिजे. सुरुवातीला एक डोसा घालून बघायचा, जर तुम्हाला तो जाड वाटत असेल तर थोडंसं पाणी यामध्ये मिसळू शकता. डोसे बनवण्यासाठी इथे मी नॉनस्टिक तवाच गॅसवर गरम करत ठेवला आहे. तुम्ही बिडाचा तवा किंवा जी काईल असते त्यामध्ये सुद्धा घावणे करू शकता. आता गॅसची आच मोठी ठेवायची आणि तवा चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा. आता एका ब्रशच्या मदतीने किंवा नारळाची जी शेंडी असते त्याने तुम्ही तेल लावून घेऊ शकता.
आता गॅसची आच मोठीच ठेवायची. आपण तयार केलेलं मिश्रण पुन्हा एकदा एखाद्या फुलपात्राने वर खाली मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तांदळाचा जो गाळ असतो तो तळाला बसत नाही. आता फुलपात्रभर मिश्रण घ्यायचं आणि कडेपासून सोडत येऊन नंतर मध्यभागी असं सोडायचं. थोडंसं वरूनच घालायचं, एक दोन इंच वरून, म्हणजे छान याला जाळी सुटली जाते. आणि हे डोसे घालताना गॅसची आच मोठी ठेवायची. एकदा डोसा घालून झाला की गॅसची आच मध्यम ठेवायची आणि पुढचे दोन मिनिटं डोसाच्या कडा सुटेपर्यंत वाट बघायची. हे नीर डोसे शिजवताना त्यावर झाकण ठेवायची सुद्धा गरज नाही. भरपूर पाणी असल्यामुळे लगेचच हे डोसे शिजले जातात. पुढच्या दोन मिनिटात मध्यम आचेवर बघू शकता डोस्याच्या कडा सुटल्या गेल्या आहेत. आता सगळीकडून डोसा हा सोडवून घ्यायचा आणि उलटून हा डोसा पुढच्या अर्धा मिनिटं दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायचा. एका बाजूने शेकून लगेच काढला तरी चालेल, पण मी दोन्ही बाजूने शेकून घेते. आता पुढच्या अर्धा मिनिटं शेकून झाल्यावर लगेच हा डोसा एखाद्या जाळीदार भांड्यामध्ये किंवा टोपलीवर काढून घ्यायचा, म्हणजे त्याची संपूर्ण वाफ निघून जाते. आता आणखीन दोन तीन नीर डोसे मी तुम्हाला करून दाखवते. तवा चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा, एखाद्या ब्रशच्या मदतीने तेल लावून घ्यायचं. पुन्हा एकदा मिश्रण आपल्याला वर खाली फुलपात्राने मिसळून घ्यायचं आहे आणि गॅसची आच मोठी ठेवून तव्याच्या कडेने सोडत मिश्रण येऊन मध्यभागी सोडायचं. गॅसची आच लगेचच मध्यम करायची आणि दोन मिनिटं हा डोसा शेकून घ्यायचा. दोन मिनिटांनंतर उलटून दुसऱ्या बाजूने अर्धा मिनिटं शेकून घ्यायचा. दुसरा डोसा शेकेपर्यंत बघू शकता पहिल्या डोसाची वाफ पूर्णपणे जाते आणि मगच आपल्याला हा डोसा असा दुमडून घ्यायचा आहे आणि एखाद्या पुन्हा जाळीदार टोपलीमध्ये किंवा प्लेटमध्ये हा डोसा ठेवू शकता. इथे बघू शकता पहिला आपला डोसा किती मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झाला आहे. आता हा दुसरा डोसासुद्धा मी एखाद्या जाळीदार प्लेटमध्ये काढून घेते आहे. अशाच पद्धतीने उरलेले सर्व डोसे मी बनवून घेणार आहे. मी आज एक कप तांदूळ घेतलेले, त्याचे या तव्याच्या आकाराचे बारा ते पंधरा पातळ डोसे तयार होतात. प्रत्येक डोसा करताना काही टिप्स तुम्ही लक्षात ठेवायच्या. तवा चांगला कडकडीत गरम असला पाहिजे आणि थोडंसं ब्रशच्या मदतीने तेल लावून घ्यायचं आणि गॅसची आच मोठी ठेवूनच आपल्याला डोसा घालून घ्यायचा आहे. थोडासा वरून घालायचा आणि कडेपासून सुरुवात करून मध्यभागी यायचं. डोसा एकदा घालून झाला की गॅसची आच मध्यम करायची आणि पुढच्या दोन मिनटं मध्यम आचेवर हा डोसा शेकून घ्यायचा. त्यानंतर डोसा उलटवून घ्यायचा आणि नंतर पुढच्या अर्धा मिनटं डोसा आपल्याला मध्यम आचेवरच शेकून घ्यायचा आहे आणि नंतर एखाद्या जाळीदार भांड्यात किंवा टोपलीमध्ये काढून घ्यायचा. पहिला डोसा होईपर्यंत दुसरा डोसा दुमडून घ्यायचा नाही. पहिला डोसा होत आला की दुसरा डोसा दुमडून तुम्ही घेऊ शकता. इथे मी आत्तापर्यंत दहा डोसे बनवून घेतले आहेत. अजून दोन तीन डोसे माझे बनवायचे शिल्लक आहेत.
आता इथे मी तुम्हाला हा नीर डोसा उघडून दाखवते. टेक्स्चरवरूनच तुम्हाला समजलं असेल किती पातळ आणि जाळीदार हे डोसे तयार झाले आहेत. जाळी तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. माझा हातसुद्धा आरपार दिसतोय. एवढे पातळ आणि पांढरे शुभ्र हे डोसे तयार झाले आहेत. तुम्ही सुद्धा करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि टिप्स आवडले असतील तर रेसिपीला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. हे डोसे तुम्ही या नारळाच्या गोड दुधासोबत खाऊ शकता किंवा तुम्हाला जेवणामध्ये खायचे असतील तर भाजीसोबत खाऊ शकता, आमटीसोबत, कशाबरोबरही खाऊ शकता, चटणीबरोबरसुद्धा खाऊ शकता. नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.